नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक बातम्यांवर. युध्द करण्याची भारताची इच्छा नाही, मात्र आमच्या अनिच्छेला कुणी आमचा दुबळेपणा समजू नये, संरक्षण मंत्र्यांचे खडे बोल. सर्जिकल स्ट्राइक्स पूर्वी कधी झाले नाहीत, लष्कराबरोबरच या हल्ल्याच्या निर्णय प्रक्रियेत पंतप्रधानांचा सिंहाचा वाटा. पंपोरमधली कारवाई आज तिसऱ्या दिवशी समाप्त, तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. पाकिस्तानात पत्रकारांसमोर मोठे धोके, पत्रकारांच्या या स्थितीवर अमेरिकेकडून चिंता व्यक्त. राज्यात बालकांच्या पोषण आहाराबाबत एकच सर्वंकष धोरण पंधरा दिवसात आखण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गाची दूरवस्था दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचा उध्दव ठाकरे यांचा सेनेच्या आमदारांना सल्ला. जगभरातल्या मुस्लिम बांधवांकडून आज मोहरम निमित्तानं कुर्बानीचं स्मरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी क्रमवारीत गोलंदाजांमध्ये आर अश्विन प्रथम स्थानावर. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. भारताच्या जवानांनी अलीकडेच केलेला लक्ष्यभेदी हल्ला हा आजवरचा एकमेव हल्ला आहे. यापूर्वी असे हल्ले कधीही झाले नव्हते, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी आज मुंबईत आणि नवी मुंबईत झालेल्या कार्यक्रमात बोलताना स्पष्ट केलं.
India never and has never occupied other countries. It's a greatness of this country. But peace and this dislike for war should not be equated with weakness. India needs to basically think in terms of strength so that we can avoid war.
आधीच्या सरकारच्या कार्यकाळात अशा प्रकारच्या लष्करी कारवाया झाल्याचा त्यांचा दावा खोटा आहे. ते ज्या हल्ल्यांचा उल्लेख करतात ते हल्ले सरहद्दीवरच्या कृती दलानं केले होते. अशा प्रकारचे हल्ले होत असतातच आणि ते सरकारच्या पूर्व परवानगीशिवायच केले जातात. पण यावेळचा हल्ला सरकारनं निर्णय घेतल्यानं झालाय आणि लष्कराला स्वातंत्र्य दिल्यानं तो यशस्वी झाला. या यशाचं श्रेय लष्कराला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच द्यायला हवं, असं ते म्हणाले. शंकासुरांनीही या हल्ल्याचं श्रेय घ्यायला आमची हरकत नसल्याचं ते म्हणाले.
युध्द करण्याची आमची इच्छा नाही, पण आमच्या अनिच्छेला कुणी आमचा दुबळेपणा समजू नये असा इशाराही त्यांनी दिला. संरक्षण क्षेत्रातही मेक इन इंडिया अभियान राबवल्यानं गेल्या दोन वर्षात निर्यातीचं प्रमाण वाढलं असून ते आता तीन हजार कोटी रुपयांवर जाऊन पोहोचलं आहे. ते आठ ते दहा हजार कोटी रुपयांपर्यंत जावं असं आमचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. संरक्षण क्षेत्रात दोन लाख पन्नास हजार कोटी रुपयांचे करार झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही म्हण वारंवार सार्थ ठरवण्याचा चंगच पाकिस्ताननं बांधलेला दिसतोय, कारण त्यांच्या दहशतवादी कारवाया अजूनही चालूच आहेत. जम्मू श्रीनगर महामार्गावरच्या पंपोर इथल्या शासकीय इमारतीत दडून बसलेल्या तीन पाकिस्तानी दहशतवाद्यांना सुरक्षा रक्षकांनी ठार केलं आणि आज अखेर छप्पन्न तासांनी ही मोहीम संपल्याचं लष्करानं जाहीर केलं. हे दहशतवादी लष्कर ए तैयबा या संघटनेचे असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. दोन दिवसांपूर्वीच दहशतवाद्यांनी या इमारतीचा ताबा घेऊन सुरक्षा रक्षकांवर गोळीबार करायला सुरुवात केली. या गोळीबारात एक जवान जखमी झाला आहे. लष्करानं मग पूर्ण इमारतीला वेढा घातला आणि नंतर ती इमारत जवळपास उद्ध्वस्त करून टाकली. आतमधल्या पन्नास खोल्यांची तपासणी केल्यानंतर कुणीही दहशतवादी आतमध्ये नसल्याची खात्री झाल्यावर ही मोहीम आज संपली. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात अतिरेक्यांनी याच इमारतीचा ताबा घेतला होता. त्यावेळी अठ्ठेचाळीस तास चाललेल्या चकमकीत लष्कराचे दोन जवान, एक नागरिक आणि तीन दहशतवादी ठार झाले होते. भारतानं सर्जिकल स्ट्राईक करून पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले असले तरीही इस्लामी दहशतवाद फोफावतोच आहे. काश्मीरमधले त्यांचे हल्ले अजूनही थांबलेले नाहीत आणि बुरहान वणी या हिजबुल मुजाहिदीन या संघटनेच्या दहशतवाद्याला सुरक्षा रक्षकांनी ठार केल्यानंतर खोऱ्यातली बिघडलेली स्थिती अजूनही पूर्णपणे पूर्वपदावर आलेली नाही. इस्लामी दहशतवाद आणि त्याबद्दल भारताची भूमिका याविषयी ज्येष्ठ परराष्ट्र धोरण विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून दिलेली ही माहिती.
भारताचे पाकिस्तान बरोबर जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न युद्धाच्या मार्गाने सुटणार नाही आणि हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी देखील ओळखलं होतं आणि त्याचमुळे त्यांनी भारत व पाकिस्तानमधले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी एक चर्चेच्या माध्यमातून विश्वास निर्मिती करण्यावरती भर दिला होता आणि तेव्हापासून भारत व पाकिस्तानमध्ये चर्चेच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवण्यासाठी चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. परंतु या संपूर्ण चर्चेच्या माध्यमातून एक प्रश्न जो सुटला नाही आणि तो होता दहशतवादाचा. भारताने पाकिस्तानच्या वरती जो सर्जिकल अटॅक केलेला आहे हा पाकिस्तानवरचा सर्जिकल अटॅक नव्हता, तर हा पाकव्याप्त काश्मीरमधील जे दहशतवादी कॅम्प्स होते, जे लॉन्च पॅड्स आपण ज्याला म्हणतो, त्यावरती केलेला हा हल्ला होता. आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की दहशतवादाचा जो प्रश्न आहे तो चर्चेच्या माध्यमातून गेल्या सोळा सतरा वर्षांमध्ये सुटू शकलेला नाहीये. त्याचप्रमाणे हा प्रश्न युद्धाच्या मार्गाने देखील सुटणार नाहीये. याचं कारण असं आहे की भारत व पाकिस्तान हे दोघे अण्वस्त्रधारी राष्ट्र आहेत आणि आता यांच्यातलं कोणतंही युद्ध हे पारंपरिक युद्ध राहणार नाही, ते कदाचित भविष्यामध्ये अणुयुद्धाचं रूपही धारण करू शकतं. याचा अर्थ असा अजिबातच नाही की भारताने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ले सातत्याने सहन करत राहायचे. भारताला आपलं दहशतवाद विरोधी यंत्रणा ही सक्षम बनवावी लागणार आहे आणि जे भारताने केलेलं आहे. परंतु आपण असं बघतो की ह्या सर्जिकल अटॅक नंतर देखील पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ले हे चालूच आहेत. याच्या मागचं मुख्य कारण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. पाकिस्तानमध्ये जोपर्यंत लष्कराचा दबदबा आहे किंवा वर्चस्व आहे तोपर्यंत लष्कराचं समर्थन हे जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तय्यबा सारख्या संघटनांना मिळतच राहणार आणि त्यांचे पुरस्कृत हल्ले हे भारतावरती होतच राहणार. त्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये पाकिस्तानच्या लष्कराला कशा पद्धतीने शिस्त लावता येईल किंवा लष्कराचं महत्व पाकिस्तानमध्ये कसं कमी होईल या दृष्टिकोनातून देखील विचार करावा लागणार आहे आणि त्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताला मोर्चे बांधणी करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला चिथवणी देणं थांबत नाही तोपर्यंत पाकिस्तानवरती दक्षिण आशिया पातळीवरती आपण जी त्यांची कोंडी करण्याचं धोरण केलेलं आहे तेही भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवावं लागेल. भारत ही रशियासाठी शस्त्रास्त्रांची मोठी बाजारपेठ आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये भारताने रशियाबरोबरच अमेरिका, इस्रायल आणि फ्रान्स या देशांकडनं देखील शस्त्रास्त्रांची आयात करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे भारत व रशिया यांच्यामध्ये जो शस्त्रास्त्रांचा व्यापार आहे त्यावरती परिणाम झाला आहे. त्यामुळे रशिया आता एका नवीन बाजारपेठेच्या शोधामध्ये आहे आणि पाकिस्तानच्या माध्यमातून रशियाला शस्त्रास्त्र विकण्यासाठी एक नवीन बाजारपेठ मिळू शकते. त्यामुळे रशिया हा आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात का होईना पाकिस्तानच्या जवळ जाताना दिसतो आहे. भारत निश्चितपणे हा मुद्दा जी ब्रिक्स परिषद ही पंधरा आणि सोळा ऑक्टोबरला होणार आहे त्यामध्ये हा मुद्दा निश्चितपणे उचलेल यात शंका नाही.
पाकिस्तानातल्या पत्रकारांना मोठ्या समस्यांना आणि धोक्याला तोंड द्यावं लागत असून त्याबाबत अमेरिकेनं चिंता व्यक्त केली आहे. पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणल्यामुळे पत्रकार योग्य रीतीनं काम करू शकत नाहीत ही गंभीर बाब असल्याचं अमेरिकेनं म्हटलंय. हा मुद्दा अमेरिका पाकिस्तान सरकारपुढे सातत्यानं उपस्थित करत असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागातले प्रवक्ते जॉन किर्बी यांनी वॉशिंग्टन इथं सांगितलं. पाकिस्तानातले प्रसिद्ध पत्रकार सिरिल अल्मेडा यांच्यावर पाकिस्ताननं परदेशात जाण्यावर बंदी घातली आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं चिंता व्यक्त केली आहे. I S I Haqqani network आणि लष्कर ए तैयबासारख्या दहशतवादी गटांना पाठिंबा देत असल्यावरून पाकिस्तानी लष्कर आणि सरकार यांच्यात मतभेद निर्माण झाल्याचं वृत्त अल्मेडा यांनी दिलं होतं. ब्रिक्स देशांचा पहिला व्यापार मेळावा आणि प्रदर्शनाला नवी दिल्लीतल्या प्रगती मैदानावर आजपासून सुरुवात झाली. तीन दिवस हा मेळावा चालणार आहे. उद्या ब्रिक्स व्यापार मंच आणि परवा ब्रिक्स व्यापार परिषदेची बैठक होणार आहे. ब्रिक्स व्यापार परिषदेची स्थापना डर्बनमध्ये ब्रिक्सच्या पाचव्या संमेलनादरम्यान करण्यात आली. भारत, रशिया, ब्राझील, चीन आणि दक्षिण आफ्रिका या ब्रिक्स समूहातील पाचही सदस्य देशांमध्ये व्यापार आणि निधीचे संबंध अधिक दृढ करणं हा यामागचा उद्देश आहे. ब्रिक्सच्या सदस्य देशांमधील सर्वोत्तम तंत्रज्ञानाचं प्रदर्शन या मेळाव्यात होणार आहे. स्टार्टअप्सना प्रोत्साहन देणं आणि सदस्य देशांमधल्या तरुण उद्योजकांना एकत्र आणणं हाही या मेळाव्याचा आणखी एक हेतू.
प्रदर्शनात हवाई क्षेत्र, कृषी प्रक्रिया, वाहन उद्योग, आरोग्य, औषध निर्मिती, रेल्वे, पर्यटन, पायाभूत सुविधा, आभूषणं, कौशल्य विकास अशा महत्त्वाच्या वीस क्षेत्रांचा समावेश आहे. उद्या होणाऱ्या ब्रिक्स व्यापार मंचावर एक हजाराहून अधिक उद्योजक सहभागी होतील. गोव्यात होत असलेल्या ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. राज्यातल्या बालकांच्या पोषण आहाराबाबत एकच धोरण असावं आणि त्यासाठी विविध विभागाच्या सचिवांनी विस्तृत चर्चा करून येत्या पंधरा दिवसात राज्याचं पोषण धोरण तयार करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. कुपोषण निर्मूलनाबाबत मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. कागदावर आदर्श वाटणाऱ्या योजना प्रत्यक्षात आल्या तरच त्यांचा उपयोग असतो. कुपोषण निर्मूलन करण्याच्या कामी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना सहा सहा महिने मानधन मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. येत्या तीन दिवसात त्यांचा प्रश्न सोडवा, यापुढे अशा प्रकारची एकही तक्रार यायला नको असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांना वेळेवर वेतन मिळायला हवं, तिथं तांत्रिक अधिकाऱ्यांची रिक्त असलेली पदं कंत्राटी पद्धतीनं भरली जावीत असं ते म्हणाले. ग्रामीण भागातल्या डॉक्टरांच्या रिक्त पदांबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. डॉक्टरांच्या निवडीची प्रक्रिया संबंधित जिल्ह्यातच व्हावी, त्याची फाईल मंत्रालय स्तरावर मागवण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. राज्यात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांची संख्याही मोठी आहे. सध्या एकशे पन्नास बालविकास प्रकल्प अधिकारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहेत. त्यापैकी ज्यांना जात पडताळणीची आवश्यकता नाही अशा अधिकाऱ्यांना प्रशिक्षणाला न पाठवता त्यांची नियुक्ती तातडीनं आदिवासी भागातल्या तालुक्यांमध्ये करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. रायगड जिल्ह्यातल्या मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली असून या रस्त्याचं काम तातडीनं व्हावं याकरता पाठपुरावा करण्याचे निर्देश शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना दिले आहेत असं पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी म्हटलंय. आज रोह्यात शिवसेनेच्या मेळाव्यात ते बोलत होते. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांच्या प्रयत्नानं शिवसेना प्रणित आकांक्षा न्यासाच्या वतीनं रायगड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना पाच हजार टॅब वितरित करण्याच्या उपक्रमाला त्यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला.
पण त्या दप्तराचं ओझं कमी कसं करणार त्याच्यावरती इलाज मला पाहिजे. आणि हा विचार करता करता ज्यावेळेला या आधुनिक तंत्रज्ञानाचे युग सुरू झालेलं आहे, मी काही केलेलं नाही याच्यामध्ये. हा टॅब हा काय आम्ही बनवलेला नाही, हा बाजारात विकत घेतलेला आहे. आता तर आणखीन कमाल झालेले, आठवी, नववी, दहावी तीन इयत्तांचा अभ्यासक्रम त्या एवढ्याशा कार्डामध्ये टाकून मी विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघासाठी अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा असलेली बस या दरम्यान उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या देवबा इथं आज सकाळी बसवर दगडफेक झाली, त्यामुळे जिल्ह्यांतर्गत गावांच्या मार्गावरील बस सेवा पुन्हा खंडित करण्यात आली. मात्र महामार्गावर सतत पोलीस टेहळणी असून दुपारनंतर पुणे औरंगाबाद धुळे मार्गावरील बस सेवा काही प्रमाणात सुरू झाली आहे. इंटरनेट सेवा मात्र अजूनही पूर्णपणे बंद आहे.
देशातल्या विविध भागात आज मोहर्रम निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. मुस्लिम बांधवांचे प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम यांनी दिलेल्या बलिदानाप्रती हा दिवस पाळला जातो. हजरत इमाम यांनी सत्य, सदाचार आणि न्याय यासाठी करबाला इथं आपलं जीवन समर्पित केलं. यानिमित्त ताजिया मिरवणूक आयोजित केली जाते. तसंच बलिदान देणाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धार्मिक सभाही आयोजित केल्या जातात. औरंगाबादमध्ये आज सकाळी मातमी जुलूस काढण्यात आला. यंदा शहरात तेरा सवाऱ्या बसवण्यात आल्या होत्या. या सवाऱ्यांचा मजमा सिटी चौकात भरवण्यात येतो. पोलीस विभागातर्फे या सवाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे हार अर्पण करण्यात आला. चंद्रपूर जिल्हा कारागृहातल्या दर्ग्यावर आशुरानिमित्त केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी चादर चढवली. जिल्हा कारागृहातल्या गैबीशाह वली दर्ग्यात एकोणीसशे चार पासून मोहर्रम पाळला जातो. त्यानिमित्त दोन दिवस कारागृह सर्वसामान्यांसाठी खुलं ठेवण्यात येतं.
गोंड राजांच्या काळापासून या ठिकाणी जे कधी हे गोंड राजांचं राजधानी होती, राजघराणं इथं राहत असताना या गैबीशाह वली दर्गा म्हणून याला एक वेगळं महत्त्व आहे. या ठिकाणी पवित्र जल म्हणून सर्व धर्मातील बंधू भगिनी भक्त श्रद्धाळू या ठिकाणी येत असतात. शेकडो वर्षापासून ही परंपरा आहे, ती आजपर्यंत कायम आहे.
नागपूरमध्येही आज मोहर्रम निमित्त जुलूस काढण्यात आला. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीमध्येही मोहर्रम निमित्त ताजियाची मिरवणूक काढण्यात आली होती. शिया आणि सुन्नी या दोन्ही पंथांच्या स्वतंत्र मिरवणुका होत्या. हसन आणि हुसेन यांच्या बलिदानाचं स्मरण या निमित्तानं करण्यात आलं. दुष्काळानं होरपळलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यात लोकसहभागातून जलयुक्त शिवार योजनेची कामं करण्यात आली आणि जिल्हा सुजलाम सुफलाम झाला.
उस्मानाबाद जिल्हा गेल्या चार वर्षांपासून दुष्काळानं होरपळलेला. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेली जलयुक्त शिवार योजना इथं राबवायला सुरुवात झाली. त्यासाठी लोकांचा सहभाग घेतला आणि गावांचा आराखडा तयार करत जिल्ह्यातल्या दोनशे सतरा गावांची या योजनेसाठी निवड करण्यात आली. निवडलेल्या गावात एकवीस हजार कामं करण्याचं ठरवलं आणि आतापर्यंत एकोणीस हजार कामं पूर्णही झाली आहेत. मोठ्या प्रमाणात नाला सरळीकरण आणि खोलीकरण करून साठ लाख घनमीटर गाळ काढला. त्यामुळे सिंचन क्षमता वाढण्याबरोबरच भूजल पातळीतही लक्षणीय वाढ झाली. जलयुक्त कामांचा असा दृश्य परिणाम इथं दिसू लागलाय.
तर आपण जवळजवळ अठरा हजार टी सी एम इतक्या पाणी साठ्याची आपण उपलब्धता आपण केलेली आहे आणि वॉटर लेवल साडेतीन मीटरपेक्षा जास्त वाढलेली आहे. तसंच जे सिंचनाखालचं क्षेत्र जे आपलं या संरक्षित सिंचनाखाली जे मिळणार आहे ते जवळजवळ एक पाणी जर दिलं आपण जवळजवळ सत्तर हजार हेक्टरवर आपण यामध्ये सिंचन क्षेत्र आपण निर्माण केलेलं आहे. आणि जर समजा दोन पाणी दिले तर साधारणतः पस्तीस हजार हेक्टरपर्यंतचं सिंचन क्षेत्र आपण निर्माण केलेलं आहे.
कृषी विभागाबरोबरच जलसंधारण विभागानंही दोनशे पन्नास सिमेंट बंधारे बांधत या कामी मोलाचं योगदान दिलंय.
या प्रकल्पाची एकूण चौदाशे पन्नास टी सी एम एवढी त्याची पूर्ण क्षमता आहे आणि त्याद्वारे आपण सातशे एकोणीस हेक्टर इतकं संरक्षित, ज्याला आपण प्रोटेक्टिव्ह इरिगेशन म्हणतो, जेव्हा आपला ड्राय स्पेल वाढलेला असतो त्या काळामध्ये त्या पिकांना प्रोटेक्ट करण्यासाठी जे काही साठा होतो त्याच्यासाठी या बंधाऱ्याचा उपयोग होतो.
या सर्व कामांसाठी दोनशे सतरा गावातल्या लोकांनी तब्बल चौदा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी उभारला. पुढचे चार वर्ष पुरेल इतक्या पाणीसाठ्यामुळे इथला शेतकरीही सुखावलाय.
नाला सरळीकरण खोलीकरण केल्यामुळं त्यात पाण्याची सगळ्या परिस्थिती चांगली आहे. पाण्याचा प्रश्न मिटलेला, दुष्काळ हटलेला आहे आणि आमची विहीर कधीच भरलेली नाही आहे पाच सात वर्षात, ती पहिल्यांदा भरली, शंभर टक्के भरली, चारही विहिरी भरल्या आहेत आमच्या.
लोकसहभागामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होण्याची किमया झाली आहे. मात्र आगामी काळात हेच सुखद चित्र कायम राहण्यासाठी पाण्याचं योग्य नियोजन आणि पीक पद्धतीत बदल करणं ही काळाची गरज आहे.
स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची आज पुण्यतिथी. एकोणीसशे अठरा साली अहमदाबाद काँग्रेस अधिवेशनात ते पहिल्यांदा सहभागी झाले. मुंबईतल्या मारवाडी शाळेत शिक्षण घेत असलेल्या लोहिया यांनी गांधीजींच्या एका हाकेवर वयाच्या दहाव्या वर्षी शाळा सोडली. त्यातच त्यांची पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी भेट झाली. त्यानंतर विविध अधिवेशनात ते सहभागी झाले. त्या दरम्यानच त्यांनी आपलं उर्वरित शिक्षण पूर्ण केलं. उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. एकोणीसशे बत्तीस साली मिठाचा सत्याग्रह या विषयावर संशोधन पूर्ण करून बर्लिन विश्वविद्यालयातून डॉक्टरेट ही पदवी प्राप्त केली. गोवा मुक्ती आंदोलन तसंच भारत छोडो आंदोलनातही त्यांचा सहभाग होता. लोहिया हे समाजवादी होते आणि जगातील सर्व समाजवाद्यांनी एकत्र यावं अशी त्यांची इच्छा होती. कविता, कथा, कादंबरी, स्तंभलेखन, समीक्षा, चित्रपट गीतं असे अनेक साहित्य प्रकार सहजतेनं आणि समर्थपणे हाताळणाऱ्या कवयित्री शांता शेळके यांची आज जयंती.
आपल्या चौफेर लेखनानं साहित्य रसिकांवर अधिराज्य गाजवणाऱ्या शांता शेळके यांचा जन्म पुण्यातल्या इंदापूर इथं बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीसला झाला. मराठी, संस्कृत आणि इंग्रजी या तीनही भाषांवर प्रभुत्व असलेल्या शांताबाईंनी सुरुवातीच्या काळात आचार्य अत्रे यांच्या नवयुग साप्ताहिकात संपादिका म्हणून छाप पाडली. महाविद्यालयांमधून अध्यापनाचं काम केलं.
त्यानंतर त्यांचे अनेक काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. कवितेसोबतच त्यांनी कथा, ललितलेखन तसंच कादंबरी लेखनही केलं. अनुवादाचा प्रकारही त्यांनी अगदी सहजतेनं हाताळला. कालिदासाच्या मेघदूत खंडकाव्याचा आणि अल्कॉट यांच्या लिटल विमन या कादंबरीचा त्यांनी चौघीजणी या नावानं केलेल्या अनुवादाला वाचकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. वाङ्मयाचे सर्व प्रकार त्यांनी हाताळले असले तरी गीतकार म्हणून त्या अतिशय लोकप्रिय झाल्या.
दिसते मजला सुखचित्र नवे, दिसते मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते, दिसते मजला सुखचित्र नवे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे.
किलबिल किलबिल पक्षी बोलती, विहीणबाई विहीणबाई अशा अनेक कवितांमधून त्यांनी बालविश्व उभारलं. आपल्या विपुल आणि वैविध्यपूर्ण लेखन संपदेनं शांता शेळकेंनी साहित्य क्षेत्रात भरीव योगदान दिलं. त्यांच्या या योगदानाचा विविध पुरस्कारांनी गौरवही करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीसशे शहाण्णव साली आळंदी इथं झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं त्यांनी अध्यक्षपदही भूषवलं. शांता शेळके यांचं अष्टपैलू साहित्य लेखन नवसाहित्यिकांसाठी मार्गदर्शक आहे आणि कायम राहील.
सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
बातमी क्रिकेटची. आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी क्रमवारीत गोलंदाजांमध्ये आर अश्विननं पहिलं स्थान पटकावलंय. न्यूझीलंड विरुद्धच्या अंतिम कसोटी सामन्यात एकशे चाळीस धावांच्या मोबदल्यात अश्विननं तेरा गडी बाद करत आपल्या कारकिर्दीतली आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी बजावली. न्यूझीलंड विरुद्धच्या तीन सामन्यांच्या मालिकेत अश्विननं सत्तावीस गडी टिपून एकोणचाळीस कसोटींमध्ये दोनशे वीस बळी मिळवण्याचा विक्रम केला. न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेपूर्वी तिसऱ्या स्थानावर असलेल्या अश्विनच्या खात्यात आता नऊशे गुण जमा असून Muttiah Muralitharan, Glenn McGrath, Shaun Pollock अशा सर्वोत्कृष्ट गोलंदाजांच्या पंक्तीत बसण्याचा मान त्याला मिळाला आहे. अश्विननं आतापर्यंत सात वेळा मालिकावीर होण्याचा बहुमानही मिळवला आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस उत्तरांचल, पश्चिम उत्तर प्रदेश, राजस्थानचा उर्वरित भाग, पूर्व उत्तर प्रदेश, उत्तर मध्य प्रदेश आणि उत्तर गुजरातच्या काही भागातून माघारी परतलाय. काल कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या छत्तीस तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस आणि एकवीस, पुणे बत्तीस आणि एकोणीस, औरंगाबाद बत्तीस आणि वीस, नाशिक तीस आणि एकोणीस, कोल्हापूर तीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि चोवीस, सोलापूर चौतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल तेहतीस किमान एकोणीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. युद्ध करण्याची भारताची इच्छा नाही, मात्र आमच्या अनिच्छेला कुणी आमचा दुबळेपणा समजू नये, संरक्षण मंत्र्यांचे खडे बोल. सर्जिकल स्ट्राइक्स पूर्वी कधी झाले नाहीत, लष्कराबरोबरच या हल्ल्याच्या निर्णय प्रक्रियेत पंतप्रधानांचा सिंहाचा वाटा. पंपोरमधली कारवाई आज तिसऱ्या दिवशी समाप्त, तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. पाकिस्तानात पत्रकारांसमोर मोठे धोके, पत्रकारांच्या या स्थितीवर अमेरिकेकडून चिंता व्यक्त. राज्यात बालकांच्या पोषण आहाराबाबत एकच सर्वंकष धोरण पंधरा दिवसात आखण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गाची दूरवस्था दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचा उध्दव ठाकरे यांचा सेनेच्या आमदारांना सल्ला. जगभरातल्या मुस्लिम बांधवांकडून आज मोहरम निमित्तानं कुर्बानीचं स्मरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी क्रमवारीत गोलंदाजांमध्ये आर अश्विन प्रथम स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुस्लिम बांधवांचे प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत हुसेन यांच्या बलिदानाचा स्मृतिदिन म्हणून आज जगभर मोहर्रमचा दिवस पाळला जातोय. या निमित्तानंच मुस्लिम धर्मियांसाठी मोहर्रमचं महत्त्व तसंच मोहर्रमविषयी अधिक माहिती देण्याकरता ज्येष्ठ विचारवंत अब्दुल कादर मुकादम यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.